हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. आणि मला सकाळी सकाळी उठल्यानंतर चावलेले आहे डोळ्याला गांधणमाशी, त्यामुळे माझा पूर्ण एक बाजूचा चेहरा असा फुगलेला आहे आणि हा आपला नॉर्मल रेग्युलरचा चेहरा आणि इकडला सो असं डेंजर पेन होते ना, त्यामध्ये मला जायचं आहे एका वर्षश्राद्धला. आणि आता सो मी रेडी झालेले आहे. मगाच्यापेक्षा थोडीशी सूज कमी झालेली आहे, त्यामुळे मी चाललेले आहे शेड्स घेऊन. ते पण शेडचे घेतलेले आहेत, कारण माझे असे व्हाईट आहेत, म्हणजे बाकीचे वेगळे आहेत पण त्याचे ग्लास व्हाईटमधूनच आहे, त्यामुळे ते त्यातून दिसत आहे, त्यामुळे मी हा घेतलेला आहे. त्यानंतर ना इतकं सगळीकडे आमच्या भिगवणला असं उकून असं पाणी झालेल्यासारखं होतं आणि म्हणजे पूर्ण असं सगळीकडून भरलेलं आहे. इकडे उजनी, तिकडे भीमा नदी, असं आम्ही मध्येच राहतो, असं करून सगळं भरलेलं आहे आमच्या अवतीभोवतीचं. आणि त्यामुळे आम्ही चाललेलं. आता मला थोडीशी हे वाटते. त्यानंतर ना आम्हाला थोडंसं काम होतं, त्यामुळे आम्हाला थांबायचं पण होतं. पण त्या माझ्या डोळ्याचं भरपूर असं पेन होत होतं, माझं काही लक्ष लागत नव्हतं, पण मला गेल्याशिवाय काही हे पण नव्हतं. असं करून आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली आणि थोडासा रोड खराब आहे, तिथून पुढे आम्ही जाणार होतो. थोडंसं साईडलाच होतं, शेडचं काम चालू होतं इथे आणि ते म्हणजे 2-3 जागा चालू आहेत, निम्मे निम्मे इकडे तिकडे लोकं चालवले असतात. पण येता म्हणजे जाणार आहोत तर त्यांना अगोदर कामावर लावलं होतं. त्यानंतर ना तिथं थोडीशी चक्कर मारायची होती, काही त्यांना सांगायचं होतं असं मग असं करून. आणि त्यामध्ये ना थोडंसं असा पाऊस आल्यासारखं वाटत होतं, वातावरण इतकं डेंजर होतं. त्यानंतर आम्ही जाणार होतो श्राद्धामध्ये.
मायेचा सागर.
त्यानंतर ना मी गाडीमधून पिशव्या काढल्या, काही जे थोडं थोडं सामान आणलं होतं ते बाहेर काढलं आणि म्हटलं चला ते आवरून घेऊया, कारण सकाळच्याच भाज्या होत्या. त्यानंतर ना नानींनी मी भेंडीची भाजी केली, त्यामुळे असं काही नव्हतं जास्त स्वयंपाक करायचा, चपात्या करायच्या होत्या. मी काही काही असं सामान आणलं होतं घरचं, केळी वगैरे, ते ते काढून ठेवायचं होतं मला. आणि मी त्यातून पुदिना आणला होता लावायला, मला ते पण लावायचं होतं. आणि मक्याचे कणसं म्हणजे माझं फेवरेट.
वसरले म्हणजे वरची इथली सूज इकडली सूज कमी झाली आणि इथे सूज आलेली आहे, पण ते भारी दुखतंय फार म्हणजे. आणि इकडली बाजू नॉर्मल, पण ही बाजू सकाळ सकाळ माझा इतका बॅड दिवस होता असं मला वाटलं. I mean उठली की लगेच हा हे झाल्यानंतर ना, त्यामुळे. आणि आज होतं तिकडे आजोबांचं श्राद्ध, तिकडे गेले होते मी. तिकडून येताना माहेरवरून येताना बरंचसं काहीचं घेऊन आलेले आहे, छोटं मोठं आपले हरभरा, वाटाणा, लसूण, कांदे, कलिंगड, मक्याची कणसं वगैरे वगैरे भरपूर असं घेऊन आलेलं आहे. आणि आता स्वयंपाक करायचा आहे. ॲपल सफरचंद, डाळिंब, केळी असं फळांमध्ये आणलेलं आहे. आणि भाजीपाला नव्हता घरी आणि जी कोथिंबीर आणि शापू वगैरे होती ती पण लांबच्या रानात होती, त्यामुळे म्हटलं चला जाऊन दे, नको एवढ्यासाठी कुठे जाई नाही जा आणायला लावायचं. त्यानंतर ना गवार वगैरे पण काही नाही घेऊन आले, म्हटलं जाऊ दे. आणि दुसरा काही भाजीपाला नव्हता रानात, त्यामुळे काही घेऊन नाही आले जास्त असं. तर असं. आणि आता लागायचं आहे मला स्वयंपाकाला. सकाळची एक भाजी आहे, नाना शिपी आमटे आणतात, ते कर्जतला गेले होते त्यामुळे. आणि भेंडी केलेली आहे सुकी. आणि त्यामुळे म्हटलं आता चला चपात्या करून घेऊया, किती वेळ बसलं तरी आपल्यालाच करायचं. पण बापरे, मी भयानकच दिसते. आणि एकला निघणार होतो आम्ही, पण कशाचं काय शेट गेली झोपी, त्यामुळे आम्हाला लेट झाला. आम्ही निघालो 5 वाजता. असं आमचा दिवस पूर्ण गेला इकडेच. आणि सकाळच्या 3 चपात्या आहेत शिल्लक, तर बाकीच्या आता करून घेते मी. सकाळी मला डोळाच उघडता येत नव्हतं, त्यामुळे मी काय सकाळी केलंच नाही, म्हणजे पूर्ण असं बंदच होतं ते माझं, सुजलं होतं, त्यामुळे मला काही हालचाल करता येत नव्हती. आणि केळी घरची असल्यामुळे ती पिकलेली जरा तिला पोत्यात वगैरे दडपून ठेवल्यानंतर मग ती पिकते असं. पण आता मी तिला टॉवेल वरून लावलेलं आहे, त्यामुळे मग पिकल ती. काय तिला आम्ही घरी असल्यामुळे कार्पेट वगैरे लावत नाही तिला. चला लागा स्वयंपाकाला. गॅस केला ऑन, तवा ठेवते, घेते चपात्या करून. अहो, त्या अनुजला सुनीलला डबा द्यायचा आहे का? त्यांनी बनवलंय ना? बर ठीक आहे. तर आता आम्ही घरचीच आहोत खायला. हो, एवढं नाही करायचं.
आणि त्यामध्ये नानांचं काम होतं कर्जतला, नाना कर्जतला गेले होते आणि कर्जतमधली शिपी आमटी जरा मस्त असतं टेस्टला आणि आम्हा सर्वांनाच आवडते, त्यामुळे नाना तिथून येताना 1-1.5 लिटर नेहमी घेऊन येतात कधी गेले तर, त्यामुळे नानांनी आणली होती. मग मला काही नुसतं चपात्या करायच्या होत्या आणि खारे शेंगदाणे करायचे होते आणि पापड थोडेसे, आणि पापड भाजले. त्यानंतर ना जेवणाला घेतलं, जेवणही झालं. त्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे भांडी घासायचं. सो भांडी घासून झाली माझी आणि आता मला मारायचं आहे झाडू. आणि भांड्यांमध्ये मला कुकर घासायचा खूप कंटाळा येतो, मी तुम्हाला यातून मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललेले असेल. त्यामध्ये माझं सगळं आवरून झालं, भांडे वगैरे झाडून वगैरे. आणि आत्ता मला काय करायचं तर काहीच नव्हतं. Thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.